नमस्कार मित्रांनो, कुदळवाडी अतिक्रमण कारवाई देशातील सर्वाधिक मोठी अतिक्रमण कारवाई आजवरची. बरोबर आज एक महिना झाला. 8 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी ही कारवाई सुरू होती. कारवाईमध्ये साधारण 5000 भंगारवाले, तिथले लघुउद्योजक आणि तिथले जे काही अतिक्रमण म्हणून ज्या व्याख्येमध्ये बसणारे सगळे उद्योग होते, सगळे भुईसपाट केले. 811 एकर जमीन मोकळी केली. त्याच्यामध्ये 103 भूमिपुत्रांचं फार मोठं नुकसान झालं. 500 साधारण 800च्या आसपास लघुउद्योजक जे तिथं होते, म्हणजे ग्रामपंचायतीच्या पूर्वीपासूनचे, ते सुद्धा भुईसपाट झाले. ही कारवाई झाली त्याला बरोबर आज एक महिना झाला. त्यावेळेस 8 फेब्रुवारीला अचानक पहाटे सकाळी 6-7च्या दरम्यान 75 JCB आणि पॉकलँड मशीन आणि 2000 पोलीस आणि पोलिसांचा ताफा, महापालिका कर्मचाऱ्यांचा ताफा मिळून कुदळवाडीत घुसले. चौबाजूनी नाकाबंदी केली आणि ती कारवाई सुरू केली होती. खळबळ माजली, सुरुवातीला विरोध झाला, पण नंतर कारवाई सुरळीत झाली, कारवाई पूर्ण झाली, 100% कारवाई सुरू झाली. पण या कारवाईतून नेमकं निष्पन्न काय झालं याचं आतापर्यंत ना प्रशासनाने खुलासा केला आहे, ना राज्यकर्त्यांनी खुलासा केला आहे, ना शासनाने, राज्य सरकारने पण खुलासा केला आहे. ही कारवाई मुळात का करण्यात आली तो सुरुवातीचा विषय होता की या कारवाईचं मुख्य कारण असं होतं की हा 100% अतिक्रमण अनधिकृत प्रश्नच नाही, त्याविषयी तो अनधिकृत आहे, अतिक्रमण आहे. पण ज्यांनी जागा खरेदी केलेल्या आहेत, 35-40 वर्ष तिथे जागा खरेदी करून शेड बांधलेत, कारखाने आहेत, भंगारची दुकानं आहेत, त्यांनी स्वतःच्या जागेत ती बांधलेली होती, ती सुद्धा भुईसपाट केली. पण या कारवाईमागचं नेमकं कारण आतापर्यंत काय होतं, त्याचं जे मर्म आहे ते काही पुढे येत नाहीये. कुदळवाडीमध्ये कारवाई करण्यामागचं कारण सांगितलं गेलं होतं की इंद्रायणी नदी फार मोठ्या प्रमाणात प्रदूषित होतीये. त्याचं कारण या भागातली भंगारची दुकानं जे आहेत ते रसायनयुक्त ड्रम्स तिथे धुतात आणि ते नाल्यातून ते पाणी नदीत मिसळतं आणि त्याच्यामुळे इंद्रायणी प्रदूषित होते. प्रत्यक्षात एक महिना झाला, कारवाई संपूर्ण झाली, इंद्रायणी स्वच्छ झाली का? नाही झाली. इंद्रायणीमध्ये नाल्यातून मिसळणारं जे पाणी आहे ते ॲज it is आहे, त्याच्यामुळे इंद्रायणीची परिस्थिती तशीच आहे. दर आठवड्याला, त्यानंतरही दर आठवड्याला 2 वेळा इंद्रायणी फेसाळलेली दिसते. मग कारवाईचा हेतू काय? कारवाईच्या मागचं कारण सांगितलं गेलं होतं की तिथे प्रचंड मोठ्या मोठ्या अतिक्रमण आहेत आणि बेशिस्त आहे, कुठलाही कायदा नियम ते पाळत नाही, याविषयी दुमत असण्याचं कारण नाही, ते 100% खरं होतं. कारण मध्यंतरी ज्यावेळेस 40 भंगार मालाच्या गोदामांना आगही लागल्या, तिथे फायर ब्रिगेडचा बंब सुद्धा आत जात नव्हता, इतकी बेशिस्त तिथं होती, गल्लीबोळ झाले होते अक्षरशः, त्याच्यामुळे त्याला बकालपणा आला होता. ते रुंदीकरण करायला पाहिजे होतं, पण तसं न करता संपूर्ण मुळासकट उखडून टाकले, ते एक कारण होतं. पण त्यानंतरही काही आगी लागल्या नाहीत का? आगी लागलेल्या आहेत.
त्या भागामध्ये हवा प्रदूषण, जलप्रदूषण, म्हणजे जो भंगार मालाचा कचरा जाळला जातो आणि त्याच्यातून हवेचं जे प्रदूषण होतं त्याच्यावर परिणाम झाला आहे, निश्चित झाला आहे. हवेचं प्रदूषण तिथलं थांबलेलं आहे. ही एकमेव कारण त्यातलं संयुक्तिक ठरतं की त्याच्यासाठी ही कारवाई समर्थनीय वाटते. परंतु मुख्य जे दुसरं त्यातलं कारण राज्यकर्ते कायम सांगत आलेले आहेत, या भागामध्ये बांगलादेशी, रोहिंगे घुसखोर फार मोठ्या प्रमाणावरती होते. आता महिना झालाय, महिनाभरामध्ये आजपर्यंत एकही बांगलादेशी या भागात सापडलेला नाही. एकही घुसखोर किंवा म्यानमारमधून आलेले जे रोहिंगे मुस्लिम ते सुद्धा सापडलेले नाहीत. मग कारवाई केली कशासाठी? या प्रश्नाचं उत्तर अद्यापपर्यंत प्रशासन द्यायला तयार नाही. आता आमदार महेश लांडगे यांनी या संदर्भामध्ये विविध चॅनल्सला काही मुलाखती दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही कारवाई केली याचा मला सार्थ अभिमान आहे. या भागाचा मिनी पाकिस्तान होत चालला होता, ते मी वाचवलं आहे, हे त्यांचा युक्तिवाद आहे. परिस्थिती अशी आहे की खरंच तो मिनी पाकिस्तान होता का? तर त्या भागामधील एकूण लोकसंख्या आणि सगळं ते व्यवसायाचं जर प्रमाण पाहिलं तर जवळपास 80% तिथे हिंदू होते, 10, 20, 25% मुस्लिम होते. भंगार मालाच्या व्यवसायामध्ये मुस्लिमांचं प्रमाण मोठं होतं, परंतु तिथे जे सर्व छोटे मोठे कारखाने होते, लघुउद्योग होते, हे त्यातले जवळजवळ 90% उत्तर भारतीय होते, गुजराती होते, राजस्थानी होते, मराठी होते आणि ते बहुसंख्य भाजपचे मतदार होते. ते सर्व ते सर्व भुईसपाट झाले. हाताला काय लागलं? काहीच नाही. डोंगर पोखून अक्षरशः उंदीर हातात आला. म्हणजे आता तिथे आमदार महेश लांडगे हे सुद्धा सांगतायत की मुलाखती देताना वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलला की तिथे 4 मशिदी आणखीन आहेत, त्या मशिदी सुद्धा पाडणार, त्या अतिक्रमण आहे त्या सुद्धा पाडणार. म्हणजे हा पुढे काय होईल माहीत नाही अजून, परंतु त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम हा प्रामुख्याने त्याला जो कंगोरा आहे तो वारंवार तिथे अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्यातूनच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, अशी आत्ताची परिस्थिती आहे. आजही महिनाभरानंतर त्या परिसरामध्ये अक्षरशः स्मशान शांतता आहे. जे भंगार मालाचे जे ढीग पडलेले आहेत किंवा जी गोदामं पाडलेली आहेत, भुईसपाट केलेली आहे, ती तशीच डोंगरच्या डोंगर भंगाराचे असे पडून आहेत तिथे. ज्यावेळेस कारवाई झाली त्यावेळेस ड्रोन मार्फत ते शूट घेतलं गेलं, तर गाझा पट्टीमध्ये ज्यावेळेस लढाई झाली होती त्यावेळेस गाझा पट्टी ज्या पद्धतीने बॉम्बस्फोटाने उद्ध्वस्त झाली होती आणि संपूर्ण बेचिरागचे चित्र दिसत होतं, ते चित्र आजही कायम आहे.
ज्या उद्योजकांच्या मशिनरीज कोटी कोटीच्या CNC machine, VNC machines या JCBच्या माध्यमातून अतिक्रमण कारवाई करताना तुटल्या, फुटल्या, मोडल्या, तोडल्या, ते जे प्रचंड नुकसान झालं ते नुकसान जवळपास 10,000 कोटीच्या आसपास आहे. ते कधी भरून येणारं नुकसान आहे. आता तिथलं 1 लाखाच्या आसपास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुशल अकुशल कामगारांचा रोजगार गेला आहे. तिथल्या भूमिपुत्रांचं फार मोठं नुकसान झालंय. तिथल्या भूमिपुत्रांना 4 ते 5 कोटी दरमहा चाळीतून किंवा फ्लॅटमधून भाडं मिळत होतं, ते भाडंही बंद झालेलं आहे. 1000च्या आसपास जवळपास छोटे मोठे टेम्पो तिथे भूमिपुत्रांचेच होते, ते सुद्धा बंद पडलेत. तो व्यवसाय तिथला बंद पडलेला आहे. म्हणजे एकूणच सगळं अर्थकारण कुदळवाडीचं आज ठप्प झालेलं आहे गेले महिनाभर. यातून झालेलं जे आर्थिक नुकसान आहे ते सुद्धा हजारो कोटीच्या आसपास आहे. म्हणजे यातलं अर्थकारण पाहिलं तर तिथं नुकसान कोणाकोणाचं झालं हे जर पाहिलं तर अजूनही भरून येऊ शकत नाही. आमदार सांगतायत की ह्या विषयावरती मी विधिमंडळामध्ये आवाज उठवणार आहे. विधिमंडळ अधिवेशन सुरू झालं, आठवडा झाला, अद्यापर्यंत त्या विषयावरती कुठलीही वाच्यता त्यांनी केली नाही, ना प्रश्नोत्तरातून, ना लक्षवेधीमधून, ना झिरो आवरमधून. अजून अधिवेशन 30 मार्चपर्यंत आहे, त्याच्यामुळं कदाचित त्यावेळेस तो विषय मांडतील. तर त्यांनी एक हे मात्र मोठ्या मनाने मान्य केलं होतं की ही जी सरसकट कारवाई व्हायला नको होती, तिथे लघुउद्योजक आणि भूमिपुत्रांचं जे नुकसान झालंय, म्हणजे साधारण 800च्या आसपास लघुउद्योजक आणि 103च्या आसपास भूमिपुत्रांचं नुकसान झालंय, त्याच्यावरती त्यांनी नाराजी व्यक्त केली. तर मग तिथं ते त्यांनी मान्य केलेलं आहे, परंतु त्यांना भरपाई कशी देणार हा आता प्रश्न आहे. या लोकांचं कधीही भरून न येणारं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान महापालिका देणार, राज्य सरकार देणार. जे सरसकट कारवाई चुकीची आहे तर महापालिका प्रशासनातील जे संबंधित आयुक्तांपासून कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत जे जे याला जबाबदार असतील चुकीच्या कारवाईला, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांनी ती भरपाई दिली पाहिजे असं तरी वाटतंय. आता या संदर्भामध्ये तिथले स्थानिक मंडळी काही न्यायालयाचे दरवाजे ठोठावतात, कारण सुप्रीम कोर्टाने कुठल्याही अनधिकृत बांधकामं, अतिक्रमण याविषयी कारवाई करताना काही डायरेक्शन दिलेले आहेत, काही नियम आखून दिलेले आहेत. त्या नियमांचं पालन झालं का तर इथे ते स्पष्टपणे नाही म्हणून सांगता येतं. एकदा दोनदा नोटीस दिली, महिना एक 8-10 दिवसाच्या अंतराने सगळे बांधकामं, सगळे अतिक्रमण, सगळे गोदामं भुईसपाट केलेली आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे कारवाई झाली नाही म्हणून एक आता लिगल फोरम एक तिथे कार्यरत आहे, तो फोरम सुद्धा या संदर्भामध्ये न्यायालयात आव्हान देणार आहे.
ही कारवाई महापालिका प्रशासनाची आतापर्यंतची सर्वात मोठी चूक होती, मोठी चूक होती. त्याचं कारणही तशीच आहेत, कारण ज्या कारणांसाठी तुम्ही कारवाई केली त्यापैकी एकही कारण त्याचं तुम्ही समाधानकारक उत्तर देऊ शकत नाहीत. प्राधिकरणाची जी जागा आहे, चिंचवड देवस्थानची जी जागा आहे, महार वतनाची जी जागा आहे, या जागांच्या जे गणित आहे ते सगळं समीकरण पाहिलं तर ह्या भागामध्ये ज्या जागा सगळ्या मोकळ्या झालेल्या आहेत या जागांवरती टाउनशिप राबवायची असं आता मधून मधून ऐकायला यायला लागलेलं आहे. मग ही टाउनशिप राबवण्यासाठी किंवा रिअल इस्टेटचं मार्केट इथलं उंचावण्यासाठी किंवा त्या भागामध्ये 40-40 मजली टॉवर बांधण्यासाठी म्हणून तर सगळी अतिक्रमणं भुईसपाट केली नाहीत ना, आता संशय निर्माण होतो. हा सुरुवातीपासून संशय होतो, तो आता अधिक गडद होत चाललेला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर बांगलादेशी रोहिंगे घुसखोर हा काहीच सापडले नाही. नदी प्रदूषण अजिबात थांबलेलं नाहीये, हवा प्रदूषण मात्र थांबलेलं आहे. आणि महापालिकेच्या जवळपास 60 कोटी रुपये जो महसूल तिथून मिळायचा मिळकत कराच्या माध्यमातून, तो सुद्धा आता वजा झालेला आहे. महापालिकेच्या महसुलामधून तो सुद्धा वजा होणार आहे, ते सुद्धा नुकसान आहे. लघुउद्योजक आतापर्यंत केंद्र सरकार राज्य सरकारचे दरवाजे ठोठावतात या विषयावरती, त्यांना कोणीही दाद द्यायला तयार नाहीये. ते सुद्धा न्यायालयात जायचा प्रयत्न करतायत. सुरुवातीला कारवाई होऊच नये म्हणून सुद्धा ते न्यायालयात गेले होते, पण ते न्यायालयात गेले 224 जण, त्यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली, न्यायालयाने तो दावा फेटाळला, कारण अतिक्रमण किंवा अनधिकृतच्या बाबतीमध्ये न्यायालय कोणाची दखल घेत नाही सहसा, आणि तो दावा फेटाळला आणि पहिली कारवाई त्यांच्यावरती झाली होती. त्याच्यामुळे आता न्यायालयात जायचं तरी लोक घाबरतायत. म्हणजे मेल्या मेल्यासारखी परिस्थिती झाली आहे, पण तिथे दाद मागायला सुद्धा लोक घाबरतायत. सगळ्यात वाईट जर काय असेल गेल्या महिनाभरामध्ये जर पाहिले या कुदळवाडी अतिक्रमण कारवाईच्या प्रकरणामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील जे जे विरोधातले राजकीय पक्ष आहेत त्यांचे नेते सगळे बिळात जाऊन बसलेले आहेत, अक्षरशः बिळात जाऊन बसलेले आहेत. कोणीही या प्रकरणामध्ये लक्ष घालायला तयार नाही. या शहराचे पालकमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या विषयावरती चकार शब्द सुद्धा काढलेला नाहीये. अजित पवार या शहरामध्ये कुठलाही प्रकल्प असू द्या, त्याच्या भूमिपूजनाचा आणि त्याच्या उद्घाटनाच्या नामफलकावर अजित पवारांचं नाव आहे. गेल्या 20 वर्षाचा तो इतिहास आहे. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये इतकी मोठी कारवाई झाली आहे, या संदर्भात अजित पवारांनी काहीतरी वक्तव्य करायला पाहिजे होतं. ही कारवाई चुकीची आहे, ही कारवाई बरोबर आहे की या बाबतीमध्ये आपण अशा पद्धतीने व्हायला नको, काहीतरी बोलायला पाहिजे. अजित पवारांनी किंवा त्यांच्या पक्षाच्या इथल्या शहराध्यक्षांनी किंवा नेत्यांनी सकार शब्द काढले नाही.
शिवसेना ठाकरे, उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यांचे नेते सुद्धा या विषयावरती काहीच बोललेलं नाही आहेत. काँग्रेसने फक्त मध्यंतरी ही कारवाई चुकीची आहे अशा पद्धतीचं एक पत्रक काढलं होतं, त्याच्या उपर त्यांनी काहीच केलेलं नाहीये. बाकीचे इतर जर पक्ष पाहिले तर शरद पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सुद्धा मूग गिळून गप्प बसलेले आहेत, समजायला काय कारण नाही. शिंदेची शिवसेना तर इथे काय तिथे असून नसल्यासारखीच आहे. एक खासदार श्रीरंग बारणे सोडले तर त्यांच्या पक्षाचा कोणी नेता इथं आहे किंवा या शहरात असा अस्तित्व ते जाणवतच नाहीये. भाजपचा तर विषयच येत नाही, कारण भाजपच्या आमदारांच्या सांगण्यानुसारच ती कारवाई झाली होती. परंतु इतकी मोठी घडामोड होऊन सुद्धा गेल्या महिनाभरामध्ये कोणीही राजकीय पक्ष या विषयावरती निवेदन काढायला तयार नाही, सरकारकडे महापालिकेकडे दाद मागायला तयार नाही. ही कारवाई चुकीची होती की बरोबर होती, किंवा सत्ताधाऱ्यांना भाजपला कोंडीत पकडण्यासाठी, या विषयावरती प्रशासनाला कोंडीत पकडण्यासाठी कोणी यादी तरी मागताय का की जी 4111 लोकांवरती कारवाई केली त्याच्यामध्ये खरोखरच ही जे भंगारवाले किंवा स्पष्ट सांगायचं तर त्यातले मुस्लिमांवरती जी कारवाई होती असं म्हणून सांगितलं गेलं होतं, त्याच्यात मुस्लिम किती आहे, हिंदू किती आहे याची शहानिशा कोणी केली आहे? महापालिका प्रशासनाचे अधिकारी या संदर्भात ती यादी सुद्धा द्यायला तयार नाहीत. कारण का ती यादी जर हातात पडली तर त्याच्यात हे उघड होईल, तो पुरावा हातात येईल. या संपूर्ण कारवाईमध्ये फक्त 20 ते 25% मुस्लिम व्यापारी तिथे होते. म्हणजे ही कारवाई फक्त मुस्लिम विरोध होता म्हणून केली होती का, हा खरा प्रश्न आहे आणि तेच सत्य आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पाहिलं तर मुस्लिम 4-2 तिथे त्यांना भंगारवाले म्हणून किंवा बांगलादेशी म्हणून त्यांना रगडण्यासाठी म्हणून 70-75% हिंदूंचे कामधंदे, कारखाने, छोटे मोठे वडापावपासून पानटपरीपासून जे उद्योजक होते ते सुद्धा मिठाईवाल्यापासून सगळे भुईसपाट झाले. त्याच्यामुळे ही कारवाई अत्यंत चुकीची होती. ज्या पद्धतीने वेचून वेचून कारवाई करायला पाहिजे होती तशी ती यांना करता आली नाही. ही कारवाई सत्ताधारी भाजपच्या अंगलट आली आहे, महापालिका प्रशासनाच्याही अंगलट आलेली आहे. ही आता एक महिन्यानंतरचा हा त्याचा निष्कर्ष आहे. अजूनही प्रशासन या विषयावर बोलत नाही. महापालिका आयुक्तांनी त्यावेळेस त्यांची बाजू सावरताना काय सांगितलं होतं की अशा प्रकारची कारवाई मी शहरवर करणार आहे. शहरामध्ये त्यांनी नावं घेऊन सांगितलं, सांगवी, थेरगाव, वाल्हेकरवाडी या भागात सुद्धा मी अतिक्रमण कारवाई करणार आणि शहरात जवळपास 25-1 हजार पत्र्याचे जे शेड्स आहेत अनधिकृत ती सगळी पाडणार. आयुक्तांची बोलती बंद झालेली आहे. आयुक्त या विषयावरती कुठेही कारवाई करताना दिसत नाहीत. कारण का? त्यांनी कुदळवाडीची कारवाई करून फार मोठी चूक केली, स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतला. आता पुढची कारवाईला करायला जातील तर सगळे राज्यकर्ते आपल्या विरोधात जाऊ शकतील, म्हणून आयुक्त बोलायला तयार नाही आहेत. आयुक्तांच्या चुकीच्या भूमिकेमुळेच कुदळवाडीची अतिक्रमण कारवाईमध्ये लाख लोक बेरोजगार झाले, 10-1 हजार कोटीचं नुकसान झालं, 700-800 लघुउद्योजक कायमचे देशोधडीला मिळाले. हे सगळं जर पाहिलं तर किमान या पुढच्या काळामध्ये तरी कारवाई करताना 4 वेळा विचार करा. या शहरामध्ये आज जवळपास 2-2.5 लाख अनधिकृत बांधकामं आहेत. हायकोर्टाने आदेश दिले होते तुम्हाला पाडा म्हणून, काय हक्क तुम्ही हात सुद्धा लावू शकला नाही त्याला. कारण निवडणूक काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं की या शहरातल्या अनधिकृत बांधकामाची एक वीट सुद्धा हलू देणार नाही. फक्त कुदळवाडीच्या बाबतीमध्ये मध्ये ते बोलू शकत नाही. कुदळवाडीच्या बाबतीमध्ये त्यांनी कारवाईचे आदेश दिले. म्हणजे ह्या कारवाईला मुस्लिम कंगोरा हे एकमेव कारण दिसतं त्याच्यामध्ये, बाकी त्याच्यात दुसरं काहीही कारण नाही. जे लोक त्याच्यामध्ये भरडले गेलेत ते आजही अक्षरशः दुःखी अंतःकरणाने रडतात. 2-3 जण त्याच्यामध्ये अटॅकने गेलेत, त्यांना कोणी वाली राहिले, त्यांच्या कुटुंबाला कोणी वाली राहिले नाहीये. ह्युमन टच स्टोरी बऱ्याच आहेत तिथे. आता बँका मात्र कर्ज वसुली, ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेले आहेत, कर्ज काढून धंदे केलेले आहेत, त्यांच्या दारात बँका वसुलीसाठी थांबलेल्या आहेत. ज्यांचे कारखाने, मशिनरी कर्जाऊ आहेत, 8-8, 10-10 कोटीचे कर्ज आहेत लघुउद्योजकांना, त्यांचे धंदे महिनाभरामध्ये त्यांना टार्गेट पूर्ण नाही करता आलं, कारण हे आर्थिक वर्ष असतं, 31 मार्चपर्यंत टार्गेट पूर्ण करता येत, ते नाही केलं म्हणून त्यांना हप्ता भरता येत नाहीये. आता त्यांच्या घरादारावरती सुद्धा जप्ती येऊ शकते, म्हणजे ती कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात, अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून या कुदळवाडी अतिक्रमण कारवाईचं आम्ही अचूक विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला काही लोक राजकीय अंगाने वेगळा रंग द्यायचा प्रयत्न करतात, त्याची फिकीर करत नाही. जनतेचं जे सत्य आहे ते सत्य मांडण्याचा आमचा पहिल्यापासूनचा फंडा आहे, पहिल्यापासूनचा जो आमचा पिंड आहे तो आम्ही बजावणार आहोत. प्रशासन, राज्यकर्ते एक महिन्यानंतर कुदळवाडीच्या प्रकरणामध्ये नेमकं काय साधलं याचं उत्तर त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित आहे. तोपर्यंत आपण वाट पाहूया. धन्यवाद.